सूरज कलेक्शन. सुट्ट्या संपल्या, वेध लागले. शाळेची स्कूल बॅग घेऊन मुले धावतील शाळेकडे. अहो थांबा, आता एक आकर्षक अशा स्कूल बॅगची भेट फॅक्टरी म्हणून सूरज कलेक्शन मध्ये बॅग कलेक्शन महोत्सव. Adidas, American Tourister, Safari, Sky bag, VIP अशा अनेक नामांकित आणि दर्जेदार आकर्षक स्कूल बॅग फॅक्टरीच्या दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण आणि भव्य दालन म्हणजेच सूरज कलेक्शन. प्रत्येक स्कूल बॅग सोबत आपल्या पाल्यांकरिता पावसाळी रेनकोटची सुंदर व्यवस्था. अहो त्वरा करा, आजच भेट देऊन आपल्या मुला मुलींसाठी स्कूल बॅग खरेदी करण्याची संधी दवडू नका. आमचा पत्ता सूरज कलेक्शन, गांधी चौक, जत. घाई करा, कारण आता पावसाळा सुरू होत आहे. आपल्या मुला मुलींच्या सुरक्षेसाठी सूरज कलेक्शन एकमेव सुंदर असं बॅग आणि छत्री रेनकोटचं दालन, सुंदर देखण्या रुबाबदार रूपात आपल्या मुलांकरता. सूरज कलेक्शन, अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. गुड्डापूर व्हसपेठ रस्त्याच्या पुलाचे काम 6 महिन्यापासून रखडले. वाहनधारकांना करावी लागते तारेवरची कसरत. गुड्डापूरला येणाऱ्या भाविकांमध्ये नाराजी. गुड्डापूर व्हसपेठ रस्त्यावरील पुलाचे काम मागील 6 महिन्यापासून रखडले आहे. येथे नवीन पूल बांधण्यासाठी जुना पूल उखडून टाकलेला आहे. पावसाळा सुरू झाला तरी अद्याप त्यांचे काम पूर्ण झालेले नाही. जत पूर्व भागातील एका राजकीय नेत्याने मलिदा मिळवण्यासाठी हे काम बंद पाडल्याचे नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. या रस्त्यावरील पश्चिम बाजूच्या शेतकऱ्याच्या काही विरोध नसून फक्त पूर्व बाजूच्या शेतकऱ्याचा विरोध असल्यामुळे ठेकेदाराने काम थांबवलेले आहे. गुड्डापूर हे जत तालुक्यातील मोठे तीर्थक्षेत्र असून येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात ये जा असते. लातूर, बीड, सोलापूर, चडचण, पंढरपूर, मंगळवेढा या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी गुड्डापूरला येत असतात. परंतु व्हसपेठ गुड्डापूर या मार्गावरील पूल उखडून टाकल्यामुळे बाजूने कच्च्या रस्त्यावरून चिखलातून जाताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे तीव्र नाराजी वाहनधारकांमध्ये आहे. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.